नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजित पवार 2 दिवसांपासून गायब, चर्चांना उधाण. राज्य मंत्रिमंडळ विस्तारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ जाहीरपणे नाराजी व्यक्त करत आहेत. एकीकडे मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार मागील 24 तासापासून कुणालाच भेटले नाहीत. नागपुरातील विजयगड निवासस्थानी भेटायला येणाऱ्या कार्यकर्त्यांनाही अजित पवार बंगल्यावर नसल्याची माहिती दिली जाते. त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलंय. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देखील अजित पवार सभागृहात उपस्थित नव्हते, तर आज देखील अजित पवार विधानभवनात अद्याप उपस्थित नाहीयेत. अजित पवार गेल्या 2 दिवसांपासून गायब आहेत. छगन भुजबळ यांच्यासह काही नेते मंत्रिमंडळात स्थान नाही यावरून नाराज असताना मात्र गायब अजित पवार आहेत. छगन भुजबळ यांचा रोख अजित पवार यांच्याकडे असल्याने अजित पवार दूर आहेत का याची जोरदार चर्चा सुरू आहे.